पनीर पराठे बनवते मी इथं. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी. आता याच्यामध्ये मीठ टाकून आणि थोडंसं तेल टाकून पीठ मळून घेऊ आपण. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ. आता पीठ मळून झालं, याच्यावर थोडंसं तेल टाकून पीठ अजून मळून घेऊ चांगलं आणि चार पाच मिनटं पीठ असं झाकून ठेवू. इथं बघा पनीर घेतले मी, याच्यात आता लाल मिरची, धनिया पावडर, आमचूर पावडर आणि काळ्या मिऱ्याची पावडर टाकून घेऊया. त्याच्यात बघा आता अद्रक वाटून घेतले थोडंसं, ते बी टाकूया. हिरवी मिरची बारीक कापून घेतल्यात आणि कोथिंबीर आणि कांदे बारीक कापलेले आणि थोडासा ओवा घ्यायचा, असा हाताने क्रश करून टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं. आपण पिठामध्ये मीठ टाकले. आता याला आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. आता ह्याचे बघा असे आपण लाडू वळतो का तसं याला गोल गोल करून साईडला ठेवून द्यायचं, करून घ्यायचं. हे बघा पीठ एकदम चांगलं मऊसूद असं मळून घेतलंय मी. आता आपण पराठे बनवायला घेऊया. इथं बघा मी असे चार गोळे करून घेतलेत पिठाचे. इथं बघा आता पिठाची आपण अशी चांगली खोलशी वाटी बनवून घ्यायची. आता याच्यात थोडंसं बघा सुकं पीठ टाकून याला भरून आणि मग लाटून घ्यायचं हलक्या हाताने. हे बघा असं भरून याला दाबून असं चांगलं आणि हाताने असं सगळीकडून पसरून घ्यायचं, म्हणजे आपलं पनीरचा मसाला सगळीकडे लागतो. आणि आता लाटून घ्यायचं. इथं बघा आता तवा ठेवला, याच्यावर तेल टाकून आपण हा पराठा शेकून घेऊया. आता याला पलटी करून घेऊ आणि दुसरीकडून बी शेकून घेऊ. हे बघा पराठा किती मस्त शेकून घेतलाय. आता सगळं आपण असेच करून घेऊया. तयार आहेत बघा आता आपले पनीर पराठे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.